मित्र हो, नमस्कार. खरं तर नववीच्या मुलांना लॉटरी लागली असं वाटावं असा एक निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी कधी होणार हे अजून जाहीर झालेलं नाही, पण ते लवकर होईल. तो निर्णय असा आहे की यापुढे नववीच्या पोरांना वार्षिक परीक्षा देत असताना त्यांना आवश्यक असणारी पुस्तकं, वह्या, नोट्स, कॉपी हे सगळं बाळगायला परवानगी मिळणार आहे. या उपक्रमाला सरकारने नाव दिलेलं आहे ओपन बुक एक्झाम. म्हणजे परीक्षा देताना पुस्तकं ठेवायची, गाईड ठेवायचं आणि ती बघून उत्तरं लिहायची. खरं म्हणजे मध्यंतरी असा प्रयत्न झाला होता आणि त्याचं कारण कॉपीला आळा घालण्यासाठी कुणाच्या तरी सुपीक डोक्यात ही कल्पना आली. कॉपी बंद करायची आणि थेट पुस्तकच पाहून लिहायला परवानगी द्यायची. असा प्रयोग अन्य कोणत्या तरी देशात झाला होता, पण तो बंद पडला. नववीची परीक्षा आता कॉपीयुक्त होणार, कॉपीमुक्त नाही. खरं म्हणजे आता परीक्षा ह्या विषयाला काही अर्थच राहिलेला नाही. स्वातंत्र्यानंतर 80 वर्षे आपण शिक्षण क्षेत्रातली परीक्षा नावाची पद्धत, परीक्षा नावाचा प्रकार काही सेट करू शकलो नाही. राजकारणातल्या तऱ्हेवयपणावर आपल्या परीक्षा पद्धती आणि शिक्षण अवलंबून असतं. सरकार बदललं की नवीन काहीतरी फंडा येतो. पुन्हा नवीन सरकार आलं तर अगोदरचं बंद होतं, नवीन काहीतरी सुरू केलं जातं. भारत हा असा एकमेव देश आहे की ज्यांनी सरकार आणि शिक्षणाचा संबंध जोडलेला आहे. म्हणजे एका अर्थाने राजकारणावर आपल्या शिक्षणाची पद्धती उभी केल्यासारखी वाटते आहे. महाराष्ट्रात असा निर्णय झालेला आहे अनेक वर्षापासून की मुलांच्या परीक्षा वर्षातून एकदा घेण्याऐवजी दर 8 दिवसाला, 15 दिवसाला चाचणी घेत जावी. याचा अर्थ व्यवस्थेने असा घेतला की परीक्षाच बंद झाली. आता परीक्षा कुठे घेतल्याच जात नाहीत. पोरगा पहिलीत गेला की सातवीपर्यंत तो नापासच होत नाही, कारण त्याला नापास करायलाच परवानगी नाही. मग ह्या मुलांना अभ्यास करण्याची, परीक्षा देण्याची गरजच नसल्यामुळं ते नुसतं शाळेत जातात, बसतात, येतात, त्यांना लिहिता वाचता पण येत नाही. पण ते परीक्षेत पास झाले हे सरकारला सांगण्यासाठी अनेक शाळांमधले शिक्षकच मुलांच्या उत्तरपत्रिका आपल्या हाताने लिहितात, त्याला पास करतात.
म्हणजे खोटी परीक्षा, खोटा विद्यार्थी तो पास होतो, पण उत्तरपत्रिका कोणीतरी लिहिलेली असते. याचा परिणाम असा झाला की गेल्या 15-20 वर्षापासून सरकारी शाळांमधल्या चौथी पाचवीच्या मुलांना स्वतःचं नावसुद्धा लिहिता येत नाही, कारण शिक्षणाचे आणि शिक्षण पद्धतीचे 12 वाजलेले आहेत. हे असं पुढे कुठे जाणार आहे असा प्रश्न पडतो. जर परीक्षाच घ्यायची ठरली नाही, जर पुस्तकं पाहूनच उत्तरपत्रिका लिहायला परवानगी मिळाली तर मुलांनी अभ्यास कशासाठी करायचा आहे? काही गरजच उरत नाही अभ्यासाची. आपल्याला नेमकं काय येतं आणि काय येत नाही हे विद्यार्थ्यांनी ठरवायचं तरी कसं? कारण पुस्तके घेऊन पेपर द्यायचे आहेत, सतत पास होतच जायचं आहे. कोण किती खोल पाण्यात बुडतो ह्याचा काही अंदाज येत नाही. हे एक शेवटचं टोक झालं. आणि पहिलं टोक काय होतं? वर्षातून 4 वेळा परीक्षा घ्यायच्या आणि भरपूर पोरांना नापास करायचं. नापास झालेली पोरं नाउमेद व्हायची आणि शिक्षण क्षेत्रातून ती बाहेर पडायची. त्यांना टिकवून ठेवण्यासाठी परीक्षा बंद करण्यात आली आणि पुढे परीक्षा न घेता 7वीपर्यंत ढकललं. आता 8वीला 1 वर्षाची परीक्षा राहील, 9वीला कॉपी करून परीक्षा असेल आणि 10वीची परीक्षा बोर्डाकडून शाळेत आल्यामुळं तिथेही त्यांना कोणी शाळा नापास करेल याची शक्यता नाही. म्हणजे पहिली ते 10वी अतिशय नाजूक वर्षे ही अशा पद्धतीनं कुरतडली जाणार आहेत. त्याला वाळवी लागणार आहे, त्याला भ्रष्टाचाराचा विळखा बसणार आहे आणि या शिक्षण पद्धतीला सरकार अतिशय चांगली शिक्षण पद्धती असं म्हणतात. हे का करायचं आहे शिक्षणाच्या नावाखाली आणि याच्यातून काय साध्य होणार आहे ह्याचा काय अजून कोणाला पत्ता लागत नाही. त्यामुळे पोरं बिनधास्त राहतात, शाळेत जाण्याची पण गरज नाही, गेल्यानंतर लिहिता वाचता येण्याची गरज नाही, अभ्यास करण्याची गरज नाही, स्वतःला चाचपण्याची गरज नाही, कारण पास होणारेच विद्यार्थी शाळेतून बाहेर पडत असतील. आणि पुढे एकदा 10वी झाली की ह्या पोरांना कळतं की आपल्याला 10वीपर्यंत काहीच आलं नाही, 11वीत आपण टिकू शकत नाही, 12वीत टिकू शकत नाही, पुन्हा ड्रॉपआउट चालू होतो. तो रोखण्यासाठी अशी काहीतरी पुन्हा भन्नाट आयडिया काढली जाते. वर्षातून 3 परीक्षा घ्या, पण नापास करू नका. 10वीचा निकाल लागल्यानंतर लगेच पुन्हा 2-3 वर्षांनी परीक्षा होते, ती देऊन पोरांना पुन्हा 11वीत जाता येतं. 12वीला पण हाच नियम करतील.
जर आपल्याला ज्ञानाधिष्ठित समाज बनवायचा असेल तर मुलांना कसं शिकवायला पाहिजे, काय शिकवायला पाहिजे, किती शिकवायला पाहिजे, त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यायचा आहे की नाही घ्यायचा, याचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. कारण जग खूप मोठ्या वेगाने पुढे चाललेले आहे आणि या धावत्या जगामध्ये आपली पोरं मागं पडता नाही याची काळजी समाजाने, शिक्षण व्यवस्थेने, सरकारनेच घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.